आहे. पण एकंदरीत भविष्यामधलं जे काही पुढच्या गोष्टी आहेत त्या एकदा होऊन जाऊ द्या, त्याच्यानंतर त्याच्यावरती भाष्य करणं उचित ठरेल.
पण आता प्रमुखच म्हणाले, नेतेच म्हणाले ना की आता एक व्हायचंय मराठीसाठी, महाराष्ट्रासाठी.
पण मान्य आहे मला, परंतु त्याच्यात कंगोरे पण असतात ना, ते कंगोरे दूर होतील आणि त्यानंतर पाहता येईल काय करायचं.
तुमचा अनुभव किंवा तुमची भावना मी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. ज्या वेळेला दोघं आले, परब साहेब पण आले, परब साहेब एक सोबत घेऊया. ज्या वेळेला दोघं आले तर काय कसं वर्णन कराल जे क्षण तुम्ही पाहिले त्यावेळेला?
जेव्हा हा एक अनमोल क्षण आहे आणि या क्षणाची वाट वर्षानुवर्ष आम्ही सगळेच महाराष्ट्रातली जनता वाट बघत होतो, असा अनमोल क्षण आहे. त्या अनमोल क्षणाचं वर्णन मी काय बोलणार, कुठल्या भाषेत वर्णन करणार?
परब साहेब पण आलेत, आपण जुने सहकारी आज एक झालेला आहात. प्रमुख यांचं आता मनोमिलन झालेलं आहे. पहिला फळीचे प्रमुख नेते माझ्यासोबत आहेत. परब साहेब, तुम्ही त्या क्षणाचं वर्णन कसं कराल, तुमची भावना?
मी सुवर्ण क्षण आणि आमच्यासाठीचा सण या दोन गोष्टी सांगतो.
उद्धव साहेब म्हणाले की आम्ही एक झालोत पुढे एक राहण्यासाठी.
आज पहिला टप्पा आहे, हळूहळू पुढे पुढे सगळं तुम्ही बघत जाल काय होईल ते.
महाराष्ट्रासाठी एक नवीन फोर्स टू रेकन विथ होणार आहे. आता महाराष्ट्र बघणार आहे, महाराष्ट्र सगळ्या.
मी काय म्हटलं, आजच सगळं एकाच दिवशी नका, आज फक्त मराठी माणसाचा विषय मराठी मनापर्यंत आणि जनापर्यंत जाऊ देत, पुढचे टप्पे अजून वेळ आहे अजून.
आता कुठे नाश्ता वाश्ता करा सोबत जाताय का आम्ही तिकडे? तर नांदगावकर साहेब आणि परब साहेब इकडे पाहिलं आपण आणि दोघांच्या बॉडी लँग्वेज आणि भावना पाहिल्या तर खूप आनंदित आहेत. आणि आता सुरुवात आहे, हा पहिला टप्पा आहे. अनेक टप्पे पाहायला मिळतील महाराष्ट्राला, मराठी माणसाला एक करण्यासाठी आणि महाराष्ट्र हितासाठी दोन भाऊ, दोन ठाकरे एकत्र येतानाचा हा पहिला टप्पा पार पडलेला आहे. पुढे ही वाटचाल सुरू राहील महाराष्ट्र हितासाठी, असं यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन दीपेश महाजनचा गणेश ठाकूर, ABP Majha, Mumbai.